ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज प्रभाग क्रमांक 20 मधील गोसावी गल्ली येथे सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचं लोकार्पण. नागरिकांनी युवा नेते श्वेतपद्म कांबळे यांचे मानले आभार. दर्जेदार रस्ता झाल्याने नागरिकातून समाधान. मिरजेतील प्रभाग क्रमांक 20 मधील गोसावी गल्ली आणि जातकर गल्ली येथे सिमेंट कॉन्क्रीटचा भक्कम रस्ता पूर्ण करून त्याचं लोकार्पण स्थानिक नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं.
या कामाच्या पुढाकाराबद्दल नागरिकांनी युवा नेते श्वेतपद्म विवेकराव कांबळे यांचे मनपूर्वक आभार मानले. रस्त्याचे लोकार्पण झाल्यानंतर नागरिकांनी एकमेकांना पेढे वाटून आनंद व्यक्त केला. यावेळी श्वेतपद्म कांबळे यांच्यासह आमीन शेख, हाजी लावा शेख, सुरेश गोसावी, श्रीशैल कांबळे, कुमार कांबळे, अस्लम शेख, रमजान शेख, दस्तगीर शेख, आकाश गोसावी, खाजा शेख, इस्माईल शेख, रेहमान शेख, हारून शेख, इलियास शेख यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोसावी गल्ली आणि जातकर गल्लीतील पूर्वीचा रस्ता अत्यंत खराब अवस्थेत होता. या मागणीचा पाठपुरावा करून खासदार विशाल पाटील यांच्या फंडातून निधी उपलब्ध करून देण्यात आला. त्यातून या भागात सिमेंट काँक्रीटीकरणाचा दर्जेदार रस्ता उभारण्यात आला. याचबरोबर लहान आंतरिक रस्त्यांवर पेव्हिंग ब्लॉक बसवण्याचं कामही लवकरच सुरू होईल, असं आश्वासन युवा नेते श्वेतपद्म कांबळे यांनी दिले. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.
काल कथित विवेक अप्पा कांबळे यांचे चिरंजीवी श्वेत भैया यांच्या अथक प्रयत्नातून आमच्या या गोसावी गल्ली व जातकर समाज व शेख समाजाच्या वती गल्लीत रस्ता केल्यामुळं जातकर समाज व गोसावी समाज भैयाचे मनपूर्वक आभार मानतो. रस्ता होता, डांबरी होता, त्यातनं कुठल्या तर नगरसेवकने केलेलं होतं, ते काय पटलं नाही आमच्या गल्लीच्या लोकांना. ते यामुळं भैयांना आम्ही प्रयत्न करून सांगितलं की साहेब, आमचा ही रस्ता आहे, कॉन्क्रीटीकरण करायला पाहिजे आणि भैयानं ते काम प्रयत्न करून करून दिले आम्हाला.
आज या ठिकाणी उत्तमनगरपासून मिरज कोल्हापूर रोडकडे जाणारा अंतर्गत रस्ता गोसावी गल्ली व जातकर समाजाच्या लोकांची इथं मोठी वस्ती आहे. त्या ठिकाणी आज सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं उद्घाटन व लोकार्पण सोहळा आज इथल्या नागरिकांच्या हस्ते पार पडला. खऱ्या अर्थाने या ठिकाणी हा रस्ता होणं फार गरजेचं होता, कारण की या ठिकाणी एवढी वर्दळ आहे वाहनांची, कुठल्याही प्रकारचा रस्ता केला तर तो खराब होऊन जातो. त्याच्यामुळे नागरिकांनी मला सांगितलं की या ठिकाणी आम्हाला सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता पाहिजे. त्यामध्ये रमजान शेख असतील, हाजीभाई असतील, अमीन काका असतील, असलम शेख, सुरेश काका गोसावी, अनिल गोसावी या सगळ्यांनी मला येऊन सांगितलं की आम्हाला या ठिकाणी कॉन्क्रीटचा रस्ता तुमच्यामार्फत होऊन जाऊन द्या. हेच आम्ही खासदार विशालदादा पाटील यांच्याकडे मागणी केली आणि विशालदादांनी आम्हाला चांगला निधी उपलब्ध करून दिला. येणाऱ्या काळामध्ये या भागातील कित्येक बोळातील अंतर्गत रस्ते असतील त्या ठिकाणी पेविंग ब्लॉक टाकून देण्याचं काम व कॉन्क्रीट रस्ते जिथं जिथं गरजेचे असतील त्या ठिकाणी आम्ही करून देण्याचं काम या ठिकाणी नागरिकांच्या समोर ग्वाही देतो आणि वचन देतो. येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी कुठल्याही विभागाचं काम असू दे, आम्ही पुरेपूर्ण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार, ही या ठिकाणी नागरिकांच्या समोर मी ग्वाही देतो.